आमच्यावरती अन्याय करून ते पाणी हिरावून नेण्याचा प्रयत्न करतायत.
आम्हाला म्हणते तर तुम्ही निमा घ्या आणि आम्हाला आम्ही देत नाही, आमचं हक्काचं पाणी आहे.
आमची तोकडी वस्ती असताना आम्हाला दमदाटी करून काही काही वेळेला मारामाऱ्या केल्या आमच्या.
त्याच्या पुढं आम्ही मुलाबाळांना याचे चांगलं असावं, आम्ही आमचा आता दिवस सरता आले तर मुलाबाळासाठी आम्ही लढतोय.
आणि याची दखल घेऊन आमचं पाणी आम्हालाच राहिलं पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे.
हक्काचं पाणी आहे, विकत घेतलेलं आहे.
कोयना धरणाने विस्थापित झालेल्या नेहमीनाथाची पाक ही खाजगी वसाहत करून राहिलेली आहे आणि त्यामध्ये लोकांच्या उपजीविकेसाठी जमीन खरेदी करून त्या ठिकाणी पाण्याचा सोर्स पिण्याच्यासाठी पाणी वापरत आहेत. परंतु तेच पाणी लोकप्रतिनिधी हट्टापायी दुसऱ्या गावाला नेण्याचा हट्ट आहे. परंतु त्यामध्ये शासनाचे अधिकारी असतील त्यांनी पूर्वी अहवाल दिलेला आहे की इथून जर योजना केली तर त्या योजनेतलं पाणी ह्या गावाला आणि त्या दोन्ही गावाला अपुरे पडेल. त्याचबरोबर जी योजना आहे ती तिथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची आहे, त्यांनी कोणत्याही प्रकारची शासनाला ना हरकत दिलेली नाही. आणि असं असताना संविधानाचा भंग करून आपल्या लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली अधिकारी काम करत आहेत, त्याच्या निषेधार्थ आज आंदोलन चालू आहे. त्यांना सांगणं आहे की कायद्यानं राज्य चालतं, अधिकाऱ्यांनी कायद्यानं वागावं. इथं काय मोगलाई अजून लागलेलं नाही आणि मोगलाईनं वागायला आणि मोगलाईनं तुम्ही वागाल तर त्याला त्या पद्धतीनं उत्तर देऊ. आमच्या खाजगी जागेत तुम्ही अतिक्रमण करायचं नाही, आम्ही तुम्हाला संमती दिलेली नाही आणि संमती दिल्याशिवाय तुमचं कुठली योजना होत नाही हे जग जाहीर आहे. त्यामुळे तुम्ही लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली काम करायचं नाही एवढा या ठिकाणी इशारा देतो.
काल तुम्ही जलसमाधी वगैरे असा काही प्रकार केला होता का?
काल आम्ही कोयना नगर येथे जलसमाधी आंदोलन केलं. ते आंदोलन खरं तर 60-65 वर्षानंतर झाली. महाराष्ट्राला सुजलम सुफलम केलं, परंतु आजही कोयना धरणग्रस्तांनी ज्यांनी जमिनी दिल्या, ज्यांनी त्याग केला, ते हे आजही जमिनी मिळण्यापासून वंचित आहेत. म्हणून त्या ठिकाणी शासनाला इशारा म्हणून दिलेला आहे. त्याचबरोबर मुंबईत प्रस्ताव गेलेले आहेत, ते प्रस्ताव पुन्हा खाली आलेत, तर त्या अधिकाऱ्यांनी कशाच्या ह्याच्या आधारावर खाली पाठवले, त्यांना कोणता कायदा कोयनेला लागू आहे हे एकदा जाहीर करावं.